नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या एकाच व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनातील ज्या काही सर्व शंका आहेत, अगदी diploma in pharmacy, D Pharm असो किंवा मग bachelor of pharmacy B Pharm असो, दोन हजार चोवीस ॲडमिशन प्रोसेस संदर्भात तुमच्या मनात ज्या काही सर्व शंका आहेत त्या सर्व शंकांची उत्तरे या एकाच व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, अनेकांनी खूप वेळा कमेंट करून विचारलेला प्रश्न आहे की पुन्हा एकदा मुदतवाढ होईल का? तर या प्रश्नाचं एकच उत्तर देईल मी, गव्हर्नमेंटकडून अद्याप या संदर्भात कुठलंही अपडेट किंवा पी सी आयकडून कुठलंही सर्क्युलर आलेलं नाही आहे. त्यामुळं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बी फार्मची आलेली आहे. डिप्लोमाची तीस तारीख रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जरी आली तरी फायनल मेरिट लिस्ट येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल, कारण मागे एकदा त्यांनी अगदी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली होती, ग्रीव्हियन्स पिरियड संपलेला होता आणि ऐन टायमाला त्यांनी पुन्हा मुदतवाढ दिलेली होती. त्यामुळं अंतिम गुणवत्ता यादी फायनल मेरिट लिस्ट येईपर्यंत आपल्याला वाट पाहावं लागेल. त्यानंतर जे काही कॅप राऊंडचं शेड्यूल येईल, ज्याला आपण प्रवेश फेऱ्या म्हणतो, ज्यामध्ये तुम्हाला कॉलेजची यादी द्यायची असते, ती आल्यानंतर मग कॉलेजची नावं टाकायची असतात. सध्या आपल्याला फक्त वेट करावं लागेल, वाट पाहावी लागेल फायनल मेरिट लिस्ट येईपर्यंत. तुम्हाला उगीचच खोटी आशा दाखवून तेच ते वेळापत्रक पुन्हा सांगून तुमची फसवणूक करण्यात काही अर्थ नाही, कारण बरेच यूट्यूबर आहेत केवळ व्ह्यूज मिळावे म्हणून कमी मार्क्स आहेत ॲडमिशन देऊ किंवा या तारखेला कॉलेजची यादी द्यायची आहेत असे वारंवार व्हिडिओ बनवतात, तर त्या गोष्टींपासून दूर राहा. दुसरा डाऊट एक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना सी ई टीला खरंच खूप कमी मार्क्स आहेत. असे विद्यार्थी जर आता बी फार्मसाठी वेट करत असतील आणि डिप्लोमासाठी त्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नसेल तर त्यांना एक रिक्वेस्ट करेल, या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी फार काही जास्त फी नाही आहे डिप्लोमासाठी. डिप्लोमाला तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, कारण ऐन टायमाला जर तुम्हाला या ठिकाणी बी फार्मला नंबर लागला नाही चांगल्या कॉलेजेसला तर त्या ठिकाणी तुम्ही डिप्लोमाचा पर्याय हातात ठेवू शकता. पण त्यापूर्वी डिप्लोमाच्या बाबतीत एक गोष्ट मला तुम्हाला क्लिअरली सांगायची आहे, जर तुम्ही डी फार्म करत असाल, डिप्लोमा इन फार्मसी, तर डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करतो, ज्याला तुम्ही कॉमन लँग्वेजमध्ये लायसन म्हणता, खरं ते लायसन नसतं, रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून नोंदणी असते, तर ती करताना तुम्हाला त्या ठिकाणी एक एक्झिट एक्झाम मात्र द्यावी लागणार आहे. त्याला निगेटिव्ह मार्क्स नाही आहेत, मात्र या ठिकाणी ती एक्झाम घेतली जाणार आहे रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी. पण मात्र तुम्हाला जर मार्क्सच कमी असतील सी ई टीला तर तुम्ही एक डिप्लोमाचा पर्याय हातात ठेवू शकता आणि डिप्लोमा झाल्यानंतर डिप्लोमाला चांगले गुण मिळाले तर पुन्हा डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेऊ शकता. हा एक पर्याय देखील तुम्ही हातामध्ये ठेवू शकता जर मार्क्स कमी असतील तर. आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया. अनेकांनी प्रश्न विचारलेला आहे की कोणत्या कॉलेजला किती मेरिट लागेल, कट ऑफ किती लागेल. तर पुन्हा मी तीच गोष्ट रिपीट करतो, लास्ट इयरचे कट ऑफ पहा, ऑलरेडी कट ऑफ कसे पाहायचे व्हिडिओ बनवलेला आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती होम पेजवरती तुम्हाला या ठिकाणी कट ऑफ पाहता येणार आहे आणि डी टी ईच्या वेबसाईटवरती डिप्लोमाचे लास्ट इयरचे कट ऑफ पाहता येणार आहेत.
आता माझं प्रिडिक्शन सांगतो. या ठिकाणी जे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत, सर्व गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ साधारणपणे शहाण्णव ते सत्त्याण्णव पर्सेंटाईलच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्तच लागलेले आहेत. मग या ठिकाणी गव्हर्नमेंटचे कॉलेज कोणते आहेत? गव्हर्नमेंट कराड, गव्हर्नमेंट औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर गव्हर्नमेंट अमरावती. अमरावती कॉलेज एकमेव असं आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फार्म डी देखील अवेलेबल आहे. त्यानंतर रत्नागिरीचं एक गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्यानंतर काही असे कॉलेजेस आहेत की जे गव्हर्नमेंट एडेड आहेत, त्यामध्ये नाशिकचं N D M V P आहे. असे जे काही टॉपचे कॉलेज आहेत, सर्व टॉपच्या कॉलेजचे कट ऑफ हे शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णवच्या अबावच पर्सेंटाईल आहेत. आणि या ठिकाणी I C T सारख्या कॉलेजचे कट ऑफ तर तुम्हाला माहीतच आहेत, नाईंटी एट नाईंटी नाईनच्या आसपास देखील जातात. तर आता बाकी मग इतर जे कॉलेजेस आहेत जे की खूप जुने आहेत, नामांकित आहेत, वीस वीस वर्ष जुने कॉलेज आहेत, पंचवीस वर्ष जुने कॉलेजेस आहेत, अशा कॉलेजचा देखील कट ऑफ पहा. तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार कट ऑफ पहा. ओपनमध्ये असाल, मेल कॅन्डिडेट असाल तर जी ओपनचा कट ऑफ तुम्हाला पाहायचा आहे. फिमेल असाल, लेडीज असाल तर एल ओपनचा कट ऑफ पाहायचा आहे ओपनसाठी. आणि बाकी कॅटेगरीमध्ये मग लेडीज असाल तर लेडीज एलचा कट ऑफ पाहायचा आहे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीसाठी. आणि मेल कॅन्डिडेटने G O B C, G S C, S T अशा पद्धतीनं कट ऑफ पाहायचा आहे. यावर्षी या ठिकाणी S E B C Maratha आरक्षण नव्यानं आलेलं आहे. तुम्ही कुठला कट ऑफ पाहायचा आहे तर तुम्ही ई डब्ल्यू एसचा कट ऑफ पहा, कारण ते देखील दहा टक्के आरक्षण होतं आणि एस ई बी सी देखील दहा टक्के आरक्षण आहे आणि मराठा आरक्षण लागू झालेलं असल्यामुळं तुम्हाला या ठिकाणी ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. पण एक जुना कट ऑफ कुठला रेफर करायचा तर तुम्ही ई डब्ल्यू एसचा कट ऑफ रेफर करू शकता. आता दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टींकडे वळूया. टी एफ डब्ल्यू एसच्या बाबतीत अनेक जणांना खूप शंका असतात, टी एफ डब्ल्यू एस काय आहे, यामध्ये बऱ्याच जणांचा गोंधळ असतो. तर लक्षात ठेवा, टी एफ डब्ल्यू एस काय आहे. टी एफ डब्ल्यू एस हे कुठल्याही पद्धतीचं आरक्षण नसून टी एफ डब्ल्यू एस या कॉलेजमध्ये असणाऱ्या विशिष्ट जागा आहेत. अर्थात काय आहे ते टी एफ डब्ल्यू एस म्हणजे या ठिकाणी ट्युशन फी वेवर स्कीम. तर टी एफ डब्ल्यू एसला कोण कोण अप्लाय करू शकतं? सर्व कास्ट कॅटेगरीचे विद्यार्थी टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करू शकतात ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे. पण या ठिकाणी पण जो आहे तो महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. टी एफ डब्ल्यू एसचा जास्त फायदा कोणाला होत असेल तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जास्त होतो, कारण ओपनचं मेरिट हे ऑलरेडी जास्त लागत असतं आणि त्यामुळं टी एफ डब्ल्यू एसच्या जागा कमी असतात. म्हणजे काय आहे, एखाद्या कॉलेजमध्ये जर साठ जागा असतील तर त्याच्या पाच टक्के जागा म्हणजे साधारणपणे तीन ते चार जागा या टी एफ डब्ल्यू एससाठी राखीव असतात. टी एफ डब्ल्यू एसचा अर्थ काय? Tuition fee waiver scheme. त्यामध्ये काय होते, तुमची ट्युशन फी पूर्णपणे माफ होते. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कॉलेजची फी जर एक लाख असेल तर त्यामध्ये साधारणपणे पंच्याहत्तर ते ऐंशी हजार ही फक्त नुसती ट्युशन फी असते आणि जर तुमचा टी एफ डब्ल्यू एसमधून नंबर लागला तर पूर्णपणे तुमची ट्युशन फी माफ होते. आता लक्षात ठेवा, पूर्ण साठ जागांमध्ये केवळ जर तीनच जागा टी एफ डब्ल्यू एससाठी असतील तर त्या तीन जागांसाठी किती कॉम्पिटिशन लागत असेल?
त्यामुळे तुमचे मार्क्स त्या टी एफ डब्ल्यू एसच्या कट ऑफ रेंजमध्ये असतील तर नक्कीच अप्लाय करा. आणि टी एफ डब्ल्यू एसला जर तुम्ही येस केला असेल तर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसच्या जागांवरती देखील तुमचा हक्क राहतो आणि नॉर्मल कॉलेजवरती देखील तुमचा हा हक्क राहत असतो. फक्त होणार काय आहे, काही कॅटेगरी आहेत जसं की एस सी असेल, एस टी असेल, या कॅटेगरीनं ऑलरेडी त्या ठिकाणी ट्युशन फीमध्ये काहीतरी बऱ्यापैकी सवलत असते. ज्या पद्धतीने ट्युशन फी पूर्णपणे माफ टी एफ डब्ल्यू एसमध्ये होते तशीच टी एफ डब्ल्यू एसप्रमाणे ट्युशन फी तुमची ऑलरेडी एस सी एस टीमध्ये माफ होते. आणि ओ बी सी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना ऑलरेडी पन्नास टक्के ट्युशन फी माफ होत असते. आणि मुलींना तर शिक्षण या ठिकाणी फ्री केलेलं आहे, त्यांची देखील ट्युशन फी आहे ती माफ होत असते. त्यामुळं जर तुम्हाला ऑलरेडी तुमच्या कास्ट कॅटेगरीमधून तो बऱ्यापैकी बेनिफिट मिळत असेल आणि त्या कास्ट कॅटेगरीमध्ये तुमच्या त्या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन नाही आहे, कारण जागा बऱ्यापैकी जास्त आहेत. इकडे टी एफ डब्ल्यू एसला कमी जागा आहे, कॉम्पिटिशन जास्त लागते. हां, आता तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला येस केला असेल ना, तर ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरणार त्यावेळेस तुमचं तुम्ही ठरवू शकता की या ठिकाणी तुम्हाला टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकायचे आहेत की नाही. मार्क्स तुमचे नक्कीच चांगले असतील, तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, गो अहेड प्रोसीड करू शकता. फक्त काय होणार आहे लक्षात ठेवा, ज्यांना कमी मार्क्स असतील तर उगीचच तुम्ही T F W S yes करून टी एफ डब्ल्यू एसचे जर कॉलेज कोडवरती टाकताय तर तुमचा प्रेफरन्स नंबर कॉलेजचा आणि नंबर लागायचे थोडे चान्सेस हे कमी होत असतात. तर तुम्ही कट ऑफ पहा आणि ते पाहूनच त्या ठिकाणी प्रेफरन्स नंबर व्यवस्थित द्यायचा आहे. आता ही जी गोष्ट आहे ती आत्ता सांगितल्यावर पुन्हा तुमचं कन्फ्युजन होणारच आहे, म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस कॅपराऊंडचा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे त्यावेळेस मी सविस्तर या गोष्टीवरती बोलेल. तर या ठिकाणी दुसरा एक डाऊट बऱ्याच जणांनी विचारलेला आहे, तो म्हणजे अनेकांचे कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट अद्याप आलेले नाही. तर लक्षात ठेवा, बी फार्मचा जो ग्रीव्हियन्स पिरियड सध्या सुरू आहे एकोणतीस तारखेपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत, या दरम्यान तुम्हाला तुमच्याजवळ ओरिजिनल कागदपत्र आले असतील तर ती त्या ठिकाणी तुम्ही जर एफ सी सेंटर स्क्रुटिनी सेंटरवरती फिजिकल पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय केला असेल तर तिथं जाऊन तुम्हाला पावती अपलोड केली असेल तर ओरिजिनल डॉक्युमेंट त्या ठिकाणी जाऊन जमा करायचे आहेत, अपलोड करायचे. ई स्क्रुटिनी असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं घरातूनच ती जे काही डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र आहेत ते अपलोड करू शकता. सध्या जर ते कागदपत्र आले नसतील तर एकदा तुम्ही चेक करा तुमच्याजवळ जी ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे किंवा त्या ठिकाणी जर तुम्ही एफ सी सेंटरवरती केला असेल तर तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट कॉपी स्टॅम्प मारून दिली असेल, त्यावरती त्या ठिकाणी हॅशटॅग, स्टार किंवा या ठिकाणी ॲट the rate, डॉलरचं साईन असं साईन दिलं असेल आणि जी रिसिप्ट अपलोड केले ते ओरिजिनल डॉक्युमेंट कधीपर्यंत, कुठल्या कॅप राऊंडपर्यंत किंवा कधीपर्यंत जमा करायचं आहे ते दिलेलं आहे, ती एकदा डेडलाईन बघा. त्या डेडलाईनच्या आधी तरी तुमच्याकडे ओरिजिनल कागदपत्र हे आलं पाहिजे. या गोष्टी चेक करा, ज्या गोष्टी मी सांगतोय ना त्या पद्धतीनं तुम्ही प्रोसेस करा. एम फार्मच्या विद्यार्थ्यांचा जो डाऊट होता त्या बाबतीत मी नंतर एक व्हिडिओ वेगळा बनवेल. आता तुर्तास या ठिकाणी जे काही बी फार्मचे विद्यार्थी, डिप्लोमाचे विद्यार्थी त्यांचे जे काही डाऊट होते बऱ्यापैकी ॲडमिशन प्रोसेस बाबतीत मी सॉल्व केले असतील. तर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला प्रवेश घेत आहेत त्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.